काश्मीर, लेहमधून सांगली जिल्ह्यातील 250 पर्यटक मजल दरमजल करत परतले घरी. पर्यटकांचा परतीचा प्रवास कसरतीचा ठरला. भारत पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण होण्यापूर्वीच देशाच्या उत्तरेकडील पर्यटन स्थळांच्या सहलीवर गेलेल्या जिल्ह्यातील पर्यटकांचा परतीचा प्रवास कसरतीचा ठरला. काही भागातील विमान वाहतूक बंद असल्याने रस्ते वाहतुकीचा एकमेव पर्याय त्यांच्याकडे उरला होता. मजल दरमजल करत 250 पर्यटकांनी घर गाठले. जिल्ह्यातील पर्यटकांनी महिन्यापूर्वी लेह, लडाख, काश्मीर, चंदीगड आदी भागात सहलींचे नियोजन केले होते. भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्यापूर्वीच पर्यटन स्थळावर पर्यटक पोहोचले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पुण्यातून 13 प्रवासी विमानांची उड्डाणे रद्द करण्यात आली होती. यामध्ये चंदीगड, अमृतसर, जयपूर, हैदराबाद, कोची, जोधपूर, राजकोट आणि सुरत या शहरांकडे जाणाऱ्या हवाई वाहतुकीचा समावेश होता. सांगली जिल्ह्यातील ज्या पर्यटकांनी या शहरांसाठी विमानांचे बुकिंग केले होते त्यांना ऐनवेळी ते रद्द करावे लागले. मात्र ही सेवा बंद होण्यापूर्वी जिल्ह्यातील 250हून अधिक प्रवासी पर्यटनस्थळी दाखल झाले होते. त्यांचा परतीचा प्रवास हवाई वाहतूक बंद झाल्याने अडचणीत आला होता. टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांकडून पॅकेज त्यांनी घेतले होते. परतीच्या प्रवासाची पर्यायी नियोजन करण्यासाठी कंपन्यांनी पर्यटकांना आणखी काही दिवस पर्यटनस्थळी थांबवले होते. दोन्ही देशातील तणावाची स्थिती थोडी कमी झाल्यानंतर रस्ते वाहतुकीचा पर्याय त्यांनी स्वीकारला.